जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई मुंबई A P M C Vashi market येथील कांदा बाजार भाव तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबई वाशी मार्केटमध्ये साठ गाडी कांदा आवक आली होती, म्हणजे तेरा हजार पाचशे बारा पिशवी मुंबई वाशी मार्केटला आज आवक होती. बाजारभाव पुणा व ओतूर पट्ट्यातील कांदे फुल गोळेमाल मोठे माल दोनशे नव्वद ते तीनशे रुपये, सुपर कांदा दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, मीडियम सुपर दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, जनरल कांदे दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, गोल्टा कांदा दोनशे वीस दोनशे पन्नास, गोल्टी एकशे पन्नास एकशे ऐंशी, चिंगळी कांदे शंभर ते एकशे तीस रुपये, सिंगल पत्ती एकशे ऐंशी दोनशे रुपये, डागी कलर एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये असा बाजारभाव ओतूर पुणे पट्ट्यातल्या कांद्यांना वाशी मार्केटमध्ये पाहायला मिळाला. नाशिक पट्ट्यातले कांदे फुल गोळेमाल दोनशे ऐंशी तीनशे रुपये, त्या खालोखाल दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, मीडियम सुपर दोनशे साठ दोनशे सत्तर, गोल्टा दोनशे दोनशे पन्नास रुपये, गोल्टी एकशे पन्नास एकशे ऐंशी, जनरल दोनशे चाळीस दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव Mumbai A P M C Vashi market Turbhe येथे कांद्यास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.